तीन पक्षांचं सरकार चालवणं म्हणजे तारेवरची कसरत आहे, हे maharashtra पाहत आलंय. आधी महाविकास आघाडी आणि आता महायुतीच्या काळातही तेच पाहायला मिळतंय. प्रत्येक वेळी कोणता ना कोणता पक्ष नाराज होतो आणि थेट मग मीडिया पुढे सिग्नल दिले जातात. आता एकनाथ शिंदेच्या बाबतीतही तेच घडलं. मुख्यमंत्रीपद गेल्यापासून eknath Shinde नाराज होतेच, त्यात पालकमंत्र्यांचा मुद्दा आला. मात्र प्रत्येक वेळी त्यांची नाराजी दूर केली गेली. शिंदेच्या नाराजीला प्रत्येक वेळी फडणवीसांकडे उत्तर होतं. आता यात पुन्हा एक भर पडली निधी वाटपाची आणि मग शिंदेंनी थेट amit shahंची भेट घेतली. मात्र फडणवीसांनी याचंही सोल्युशन दिलंय. त्यामुळे हा नेमका मॅटर काय, नक्की कोणत्या घडामोडी घडल्या, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर नुकताच amit shahंचा maharashtra दौरा झाला. महायुतीतील खदखदीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा होत होता. महायुतीमधील शिंदेच्या शिवसेनेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. तर दुसरीकडे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST महामंडळाला अर्थ खात्याकडून निधी मिळत नसल्याचं आणि फाईल्स अडवल्या जात असल्याचं सांगत अजित पवारांच्या खात्याबद्दल थेट नाराजी व्यक्त केली. त्यामुळे गृहमंत्री amit shah यांच्या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. याच दरम्यान eknath Shinde यांनी पुण्यात amit shah यांची भेट घेऊन आपली नाराजी व्यक्त केली. शिवसेना आमदारांना निधी वाटप करताना दुजाभाव होत असल्याची तक्रारही त्यांनी यावेळी केल्याचं समजतं. त्यामुळे महायुतीमधील शीतयुद्ध पुन्हा एकदा दिल्ली दरबारी गृहमंत्र्यांच्या कानावर पोहोचलं. शिंदेंनी या भेटीत नाराजीचा पाढाच वाचल्याचं समोर आलंय. अर्थ खातं शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या फाईल्स रखडवत आहे, ज्यामुळे विकास कामांना अडथळा होतोय. शिंदेंनी amit shahंकडे मागणी केली की जर महायुतीत आहोत तर निधी वाटप आणि फाईल क्लिअरन्स एक समान झाले पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे अजितदादांनी योग्य निधी वाटप केला नाही या एका महत्त्वाच्या कारणामुळे शिंदेंनी यापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शिंदे यांची सध्याची नाराजी भाजपला हलक्यात घेणं शक्य नव्हतं. 2 दिवसांपूर्वीच प्रताप सरनाईक यांनी तक्रार केली होती की अर्थ खात्याने अपुरा निधी दिल्याने ST कर्मचाऱ्यांचे पगार रखडले. शिंदेंना स्वतः वित्त सचिवांना फोन करून मध्यस्थी करावी लागली. त्यामुळे महायुतीमधील शीतयुद्ध, राष्ट्रवादी शिवसेनेतील कुरघोडी उघड झाली. आता थेट भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे या संदर्भात तक्रार करण्यात आली आहे आणि यानंतर शिंदेंची नाराजी शांत केली जाईल अशी चर्चा होती. पण पुन्हा राज्य पातळीवरच यावर तोडगा काढण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये शिंदेंच्या नगरविकास खात्यालाही झुकतं माप देण्यात आलंय. मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक नुकतीच मुंबईत पार पडली. या बैठकीत 7 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेत. प्रामुख्याने गृह, महसूल, नगरविकास, विधी व न्याय विभागांना झुकतं माप मिळालंय. महत्त्वाची गोष्ट काय तर उपमुख्यमंत्री eknath शिंदेच्या नगरविकास खात्याशी संबंधित सर्वाधिक 3 निर्णय या बैठकीत घेतले गेले. नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी क्षेत्रातील मालमत्ता करावरील दंड अंशतः माफ करून कर वसुली व्हावी यासाठी अभय योजना लागू करण्याचा निर्णय नगरविकास विभागामार्फत घेण्यात आलाय. तसंच नगरपंचायती आणि औद्योगिक नगरीतील स्थावर मालमत्तेच्या हस्तांतर नियमात बदलांना मान्यता देण्यात आली आहे. याशिवाय ST महामंडळाचा निधीचा प्रश्न आणि पालकमंत्र्यांचा वादही लवकरच सोडवला जाईल असं बोललं जातंय. शिंदे आपली नाराजी उघडपणे दाखवून या निर्णयात सुद्धा आपल्या बाजूने झुकतं माप मिळवू शकतात अशी चर्चा रंगली आहे.
महत्त्वाचं म्हणजे या महायुतीचे कर्ता करविता म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही शिंदेंच्या प्रत्येक नाराजी नाट्याला शांत करण्यात पुढाकार घेताना दिसतात. त्यातही अजितदादांचं कुरघोडीचं राजकारण पाहता eknath Shinde अनेकदा मागे पडत असल्याचंही दिसतं. कारण मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर किमान सत्तेत दुसरा क्रमांक तरी आपला राहावा यासाठी शिंदे प्रयत्नशील असतात. मात्र अजितदादा अर्थ खात्याच्या माध्यमातून सतत दुसऱ्या क्रमांकावर दावा ठोकत असतात आणि ज्यामुळे असे प्रसंग उभे राहतात. अशावेळी फडणवीसांची जबाबदारी अजूनच अवघड होते. थोडक्यात शिंदेंच्या नाराजीनंतर त्यांना झुकतं माप मिळाले. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीतच हे निर्णय घेण्यात आले. मात्र यात जी शहांची एंट्री झाली त्याने राज्यातले नेते नाराज होऊ शकतात का? वारंवार भाजपा हायकमांडकडे जाणं शिंदेंना राज्यातील नेत्यांपासून दूर तर करत नाहीये? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.